श्री नवनाथ कथासार अध्याय सोळा. कानिफाची व गोपीचंदाची भेट. या अध्यायाचे नित्य श्रवण केले तर दुःस्वप्नांचा नाश होईल व चिंताही दूर होईल. अध्यायाला सुरुवात होते. श्री राज्याच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफास ठेवून घेतल्यानंतर त्याची उत्तम व्यवस्था ठेवली. त्यात एक हेतू होता. कानिफनाथ इथून गेल्यावर तो माझी वार्ता गोरक्षाला सांगेन आणि मग तो मला न्यायला येईन. यासाठी कानिफाने इथून जाऊ नये म्हणून त्याने कानिफाची उत्तम व्यवस्था केली. मच्छिंद्रनाथ कानिफाच्या शिबिरात देवांनाही भुलविणाऱ्या स्त्रिया पाठवू लागला, पण त्याचे श्रम वाया गेले. कानिफनाथाचे शिष्यही स्त्रियांच्या हाती सापडेनात. त्या सर्व प्रयत्न करून थकल्या, पण त्यांचा हेतू सफल झाला नाही. अशा तऱ्हेने महिनाभर राहिल्यावर कानिफनाथाने मच्छिंद्रनाथाजवळ जाण्यासाठी परवानगी मागितली आणि ती त्याने दिली. तेव्हा हत्ती, घोडे, उंट, पालख्या, उंची वस्त्रे, हिरे, माणके व विपुल द्रव्य अशा मोठ्या लवाजम्यासह मच्छिंद्रनाथाने कानिफाची रवानगी केली. कानिफनाथ श्रीराज्यातून निघून गौड बंगाल इत्यादी तीर्थयात्रा करीत हिंडत राहिला. तो ज्या गावी जात असे तिथले लोक त्याचा उत्तम आदर सत्कार करीत. अनेकांनी त्याचे शिष्यत्व पत्करले. प्रत्येकजण त्याची तोंड भरून स्तुती करी व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन त्याला आपल्या गावास घेऊन जात. याशिवाय लोकांच्या मनात त्याच्याविषयी आदरभाव निर्माण होऊ लागला. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथहून तीर्थयात्रा करीत येत असताना त्याची व कानिफाची एका अरण्यात भेट झाली. उभयतांनी विचारपूस केली. मग कानिफाने भरजरीचा गालिचा पसरून त्यावर गोरक्षनाथास आपल्याजवळ बसवून घेतले. त्याच्या गुरुपरंपरेची चौकशी केली. त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी काय आहे ते पाहावे असे कानिफनाथाच्या मनात आले. तो म्हणाला, त्या पलीकडच्या आंब्याच्या झाडावर जी पाडाची मधुर फळे तयार झालेली दिसत आहे त्यातून थोडीशी आणावीस असे माझ्या मनात आहे. यावर गोरक्षनाथ म्हणाला, इतका खटाटोप कशासाठी? आपल्याला काही त्याची गरज नाही. त्यात कसला आला आहे खटाटोप? आत्ता शिष्यांना पाठवून ते आंबे तोडून आणवतो. कानिफनाथ म्हणाला. यावर गोरक्षनाथ म्हणाला, आत्ता शिष्य जवळ नसेल तर आपण काय करावे? आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचा प्रताप व गुरूचा प्रसाद उजेडात आणावा व ती फळे खाऊन संतुष्ट राहावे. तेव्हा कानिफाने सांगितले, तुमची जर अशीच इच्छा असेल तर मी गुरूच्या कृपेने आत्ता फळे आणतो. असे म्हणून त्याने विभक्तास्त्राने भस्म मंत्रून त्याचबरोबर आकर्षणास्त्राची योजना केली व भस्म फेकले. त्याचबरोबर पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्याच्याजवळ आले. मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व तृप्त झाले. नंतर गोरक्षनाथाच्या मनात विचार आला की कानिफनाथाने तर आपले कर्तृत्व मला दाखवले, तेव्हा आपणही त्याला आपली विद्या दाखवावी. या विचारासरशी तो कानिफनाथाला म्हणाला, तुम्ही माझा पाहुणचार केला. आता मी काही फळे आणतो, ती चवीने आपण खावी. मग त्याने आकर्षणशक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकताच एका लवंगवनातील विविध फळे जवळ येऊन पडली. ती मधुर फळे खाऊन सर्वांनी समाधान झाले. मग गोरक्षनाथ म्हणाला, ही उरलेली फळे पुन्हा परत झाडावर होती तशी करावी. तेव्हा कानिफाने हे अशक्य असल्याचे सांगितले. यावर गोरक्ष म्हणाला, निस्सीम गुरु भक्ताला काहीच अवघड नाही. तो दुसरा ब्रह्मदेवही निर्माण करू शकेल. मग यात अडचण काय आहे? मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने पाहिजे ते करू शकेन. गोरक्षनाथाचे हे गर्वाचे बोलणे ऐकून कानिफनाथास राग आला. तो म्हणाला, मी तुला व तुझ्या गुरुला चांगला जाणतो. तो नरकात पिचत पडला आहे. तो स्वतःला योगी म्हणवितो आणि श्रीराज्यात रमतो आहे. तो मेनिकानाथ झाला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठमोठ्या चढाओढीच्या गोष्टी मात्र तू करतो आहेस. अशा प्रकारचे भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू हे चावटपणाचे बोलणे सोडून दे. तुझ्या तरी गुरुची तुला वार्ता माहीत आहे का? तो जालिंदरनाथ हीन दीन होऊन आज दहा वर्ष झाली घोड्याच्या लिदीत पिचत आहे. स्वतःहून सुटण्याची त्याच्या अंगात धमक नाही, म्हणून तिथे कुसतो आहे. गौड बंगाल देशातील हेलापट्टणाच्या गोपीचंद राजाने वस्तादपणा करून त्याला लिदीच्या खड्ड्यात पुरले आहे. शाब्बास त्या राजाची. माझा गुरु तर अशा प्रतीचा नाही. हे ब्रह्मांड हलवून टाकील अशी त्याची शक्ती आहे. त्याच्या कृपेचा चमत्कार दाखवतो पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र जपून भस्म फेकताच ती उरलेली फळे झाडावर लटकू लागली. ते पाहून कानिफा चकित झाला. त्याने गोरक्षाची वाहवा केली. मग प्रेमाने त्याला आलिंगन दिले व म्हणाला, माझ्या जालिंदर गुरुचा मला शोध लागला. हा मला मोठा लाभ झाला आहे. मग गोरक्षनाथ म्हणाला, हे खरे आहे की माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरुचा शोध लागला तसा तुझ्या योगाने मला माझ्याही गुरुचा शोध लागला. आजचा योग खरोखरच उत्तम म्हटला पाहिजे. मग त्यांनी एकमेकास नमस्कार केला आणि गोरक्षनाथ श्रीराज्याकडे व कानिफनाथ हेलापट्टणास निघाले. आपला गुरु जालिंदरनाथ ह्यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची वार्ता कळताच कानिफाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. केव्हा एकदा त्याचा सूड उगवीन असे त्याला झाले. तो सर्व शिष्यांसह हेलपट्टणाच्या अरण्यात येऊन राहिला. कानिफा आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजा परिवारासह त्याच्या स्वागताला समोर आला. त्याला मनापासून गुरु करण्याची राजाची इच्छा होती. हत्ती, घोडे, उंट, पालख्या, तंबू, डेरे, राहुट्या येऊन मोठ्या वैभवाने सातशे शिष्यासह कानिफनाथ देशपर्यटन करीत होता. कानिफनाथास नगरात आणायला राजा आपल्या एक सहस्र सातशे सरदारांसह व असंख्य फौजेनिशी जात असता वाटेत तो प्रधानाला म्हणाला, दैवयोगाने या नगरात आज एक सिद्धपुरुषाचे पाय लागले आहेत. त्याला गुरु करावा असे माझ्या मनात आहे. हा गुरु मला योग्य असाच आहे. माझ्या वैभवाप्रमाणे ह्याचेही वैभव आहे. आमच्या मातृश्रींनी जो गुरु केला होता तो अगदी कंगाल, घाणेरडा असा होता. मी राजा आहे तेव्हा माझ्या पंक्तीस बसण्यास राजे लोकच योग्य.
जालिंदर पिशाचासमान भटकणारा, घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा गुरु माझ्या आईने केला. माझ्यासारख्या वैभवसंपन्न राजाला गुरु करायचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिफनाथ मला सर्व दृष्टीने योग्य असाच गुरु आहे. असे बोलून राजा मोठ्या संभारासह कानिफनाथास आणावयास गेला. कानिफनाथाने गोपीचंद राजाला पाहिले मात्र त्याचा क्रोध उफाळून वर आला. परंतु त्याने संयमाने राग आवरला. कारण जर ह्याला आत्ताच शाप देऊन भस्म केला तर ह्याच्याकडून मोठा कार्यभाग साधायचा आहे तो तसाच राहून जाईल. शिवाय आपल्या गुरूची अवस्था काय आहे तेही आपल्याला पूर्ण माहीत नाही. तेव्हा आधी गुरुचरण पाहू, ह्याच्याकडून सर्व माहिती काढून घेऊन नंतर ह्याला शिक्षा करू असा विचार करून तो स्तब्ध राहिला. गोपीचंद राजा अगदी जवळ येऊन कानिफनाथाच्या पाया पडला व विनंती करू लागला, महाराज, दैवयोगाने मला अनाथाला सनाथ करा. गंगेचा ओघ आज माझ्याकडे वळू द्या. राजाचे हे लीनपणाचे बोलणे ऐकून कानिफनाथास आनंद झाला. त्याच्या हृदयात क्रोध होता तरी त्याने शांती धारण केली होती. त्याने राजाचा हात धरून त्याला आपल्या शेजारी बसवून घेतले व क्षेमकुशल विचारल्यावर तो राजाला म्हणाला, राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे. परंतु तुझे भाग्य सबळ आहे म्हणून मी शांत आहे. नाहीतर ह्यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर बेतले असते. आता गावात चल, तेथे सर्व वृत्तांत मी निवेदन करतो. मग राजाने त्याला पालखीत बसवून राजवाड्यात आणून सुवर्णाच्या आसनावर बसवले. षोडशोपचारांनी त्याची यथासांग पूजा केली. वस्त्रे भूषणे दिली व अनुग्रह घेऊन शिष्य होण्यास उत्सुक असलेला पाहून कानिफनाथ राजाला म्हणाला, तू माझा अनुग्रह घ्यावयास पाहतो आहेस, पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक वाईट गोष्ट घडली आहे. अरे, ज्याच्यापासून मी अनुग्रह घेतला आहे तो माझा गुरु जालिंदरनाथ, याला तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेस. परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या आईची पूर्वपुण्याई जोरदार, म्हणून माझा राग शांत झाला. नाहीतर जालिंदरनाथाने तुला तुझ्या वैभवासकट एका क्षणात भस्म करून टाकले असते. हे ऐकून राजा घाबरला. त्याला कापरे भरले. तो कानिफाच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाला, महाराज, माझ्याकडून घडलेल्या अन्यायाची मला क्षमा करावी आणि शरण आलेल्या या दासावर कृपा करावी. तुम्ही संत जगाचे मायबाप आहात. मग तो कानिफाला घेऊन आपल्या शिबिरात गेला. हा सर्व वृत्तांत दासींनी मैनावतीस जाऊन सांगितला. मैनावतीच्या दासी पुढे असेही म्हणाल्या की कानिफा या नावाचा जालिंदराचा शिष्य आला असून त्याच्याबरोबर गोपीचंद राजा शिबिरात गेला आहे. तेथे जे घडले ते नंतर कळू. गोपीचंद राजाने जालिंदरनाथास लिदीत पुरल्याचे ऐकून मैनावतीला फार राग आला व वाईटही वाटले. पण पुत्रप्रेमामुळे त्याला शासन होऊ नये असे तिला वाटले. एके दिवशी संध्याकाळी कानिफनाथाने राजाला राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजा राजवाड्यात येऊन प्रथम मैनावतीच्या पाया पडला व घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली आणि आपल्या अपराधाबद्दल कानिफाने आपणास क्षमा करावी म्हणून त्याची विनवणी करायला मातेला विनंती केली. त्या कामासाठी मैनावती कानिफनाथाजवळ शिबिरात गेली व त्याच्या पाया पडून त्याच्या जवळ बसली. मग विचारपूस झाल्यावर मी जालिंदरनाथास गुरु केलेला आहे व आपणही तोच गुरु केला आहे असे कानिफनाथाला तिने सांगितले. त्यावर कानिफा म्हणाला, मग आपण आपल्या गुरुची अवस्था अशी कशी होऊ दिलीत? तेव्हा तिने सांगितले, गुरुच्या पुत्राने अशी अवस्था केल्याची बातमी मला आजच कळली. मग तिने आपली प्रारंभापासूनची सर्व हकीकत त्याला सांगितली. शेवटी गोपीचंदाचे अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालिंदरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे म्हणून तिने विनंती केली. पुढे ती म्हणाली, गुल गुरुला कृपातून काढून या ब्रह्मांडात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे. तेव्हा जालिंदरनाथापासून गोपीचंदाला अनुग्रह मिळवून देण्याचे व त्याला निर्भय करण्याचे वचन कानिफनाथाने तिला दिले. मग तिने घरी येऊन घडलेली सर्व हकीकत मुलाला सांगितली. त्यामुळे त्याच्या मनातली भीती नष्ट झाली. श्री नवनाथ कथासार अध्याय सोळा समाप्त होत आहे.